आज ना मला मोठी दुखापत होता होता मी वाचले, काय ते सांगते पुढे तुम्हाला. तर त्याआधी मी रचितला गेले होते शाळेत घ्यायला आणि बघा त्याला शाळेत ना गिफ्ट मिळाला आहे. आज त्याच्या फ्रेंडचा कोणाचा तरी बर्थडे होता त्याच्या स्कूलमध्ये, तर त्यांनी ते रिटर्न गिफ्ट देतात त्याला. खूप छान आहे, हे एल ई डीचं आहे आणि त्याच्यावरती ते पेनने लिहायचं आणि ते डिलीट बटनही आहे, ते परत सगळं क्लिअर होऊन जातं. हे छोट्या मुलांसाठी खरंच अत्यंत उपयुक्त असं आहे. तर इकडे माझं आणि त्याचं मस्ती टाइम चालू होतं. स्कूलमधून आल्यानंतर हे असं दोघं जण आम्ही थोडंसं टाइम घालवतो एक दुस दोघां एकमेकांसोबत, कारण की आज मला बेडरूम क्लीन करायचं होतं. मग फॅन फॅन क्लीन करायचं होतं म्हणून मी बेडवरती व्यवस्थित पेपर अंथरून घेते की जेणेकरून ते धूळ वगैरे खाली पडू नये सगळे आणि ते बेडवरती तशी धूळ राहते ना, म्हणून मी ते पेपर व्यवस्थित अंथरून घेतले आणि त्यानंतर चालू केलं होतं मी क्लिनिंग करायला. तर आमच्या घरात सगळी टाईल असल्यामुळे ना, तर मला हा झाडू ना खरंच खूप उपयुक्त असतो. फक्त आणि फक्त त्या झाडू फिरवला ना, तर व्यवस्थित ती सगळी ते धूळही निघून जाते आणि जाळ्या वगैरे असतील ना, त्याही सगळ्या व्यवस्थित क्लीन होतात मस्त. त्यामुळे हा झाडू ना खरंच माझ्यासाठी खूप आणि खूप योग्य आहे. तर इकडे बघा कसं क्लीन व्यवस्थित क्लीनही झाला आणि मस्त आहे हा झाडू. खरंच ज्यांना हवा असेल त्यांनी खरंच घ्या, जर टाईल्स हे करत असेल तर, क्लीन करत असेल तर. ते बघा, त्यानंतर हे बघा मी पेपर काढले, अजिबात काहीच घाण नव्हती पेपर टाकल्यामुळे. तर सांगते मी, आमच्याकडे जुनी खुर्ची आहे खूप दिवसाची, मी ती घेतली होती आज वरती चढायला आणि क्लिनिंग करण्यासाठी. तर माझा त्यामध्ये पाय गेला आणि माझ्या पायाला रॅशेस आले, तर खरंच खूप वाचले मी. कसा वाटला व्हिडिओ प्लीज कमेंट.